नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या मुलाला एखाद्या ठिकाणी दुखापत झाली तर काय करावे. तर त्याला दुखापत झालेला भाग जर सुजला असेल किंवा त्या भाग हलत नसेल किंवा हलवताना वेदना होत असेल, त्या भागाचा कलर लालसर किंवा निळसर झाला असेल तर त्या भागाला जास्त हात लावू नका किंवा आपल्या मुलाला तो भाग जास्त हलवून देऊ नका. एका कापडाने तो भाग सील बांधा किंवा थंड पट्टी लावा तिथं किंवा बर्फाच्या पिशवीने शेका. लक्षात ठेवा, गरम पाण्याने अजिबात शेकायचं नाही आहे. जी नवीन जखम असते तिला नेहमीच थंड पाण्याने शेकायचं आणि तेलाने जोरजोरात चोळू नका. जरी एवढं करून देखील हात नाही थांबला तर डॉक्टरांच्याकडे जावा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर काय म्हणतील, एक्स-रे काढा किंवा प्लास्टर करावे लागेल किंवा सर्जरी करावी लागेल. जो डॉक्टर जो सल्ला सांगतील तो घ्या. आणि जर फ्रॅक्चर झाल्या फ्रॅक्चर जर झाला असेल तर योग्य उपचार आणि काळजी घेतल्यावर ती दुखापत लवकरच बरी होते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्लॉग आपला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.